नमस्कार. इंडस्ट्रीमध्ये असे अनेक कलाकार आहेत ज्यांनी कामाच्या तणावामुळे किंवा वैयक्तिक कारणांमुळे डिप्रेशनचा सामना केला आहे. मात्र या मानसिक संघर्षातून न डगमगता त्यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. अशाच व्यक्तींमध्ये ज्येष्ठ मराठी अभिनेते adesh bandekar यांचाही समावेश होतो. adesh bandekar यांना एका टप्प्यावर मोठ्या डिप्रेशनचा सामना करावा लागला आहे, हे त्यांनी नुकतंच एका मुलाखतीत स्पष्टपणे सांगितले आहे. त्यांना दहावीच्या परीक्षेत अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळाल्याने ते डिप्रेशनमध्ये गेल्याचे त्यांनी सांगितले. या मानसिक अवस्थेमुळे त्यांच्या मनात आत्महत्येचे विचार देखील आले होते. मात्र त्यांच्या वडिलांच्या सहकार्यामुळे ते या अडचणीतून बाहेर येऊ शकले. त्यांनी या काळातील अनुभव शेअर केले आहे. ते म्हणाले, दहावीला माझे केवळ सदतीस टक्के गुण आले होते. त्यामुळे मला खूपच वाईट वाटत होते. तेव्हा डोक्यात असं विचित्र विचार येऊ लागले होते की घरी जाऊ नये, कुठेतरी निघून जावं आणि आपली जीवनयात्रा संपवावी. इतके कमी गुण मिळाल्यानंतर अशा कठीण वेळी वडिलांनी मला वेगळ्या पद्धतीने धीर दिला. त्यांनी मला अभ्यासाची गोडी लावली आणि आज त्यांच्या डोळ्यात माझ्याबद्दलचा अभिमान दिसून येतो. कमी गुण मिळाले असले तरी परिस्थितीला समोर जायचं आणि खंबीरपणे उभे राहायचे, असे त्यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला adesh bandekar यांनी घेतलेला हा निर्णय योग्य वाटला का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अजून तरी Y N Marathi news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील.